इंदापुरातील भीमा नदीच्या पात्रात बोट बुडाली. यातील 6 जणांना शोधण्यासाठी NDRFची टीम या ठिकाणी आली होती. या टीमने सारे मृतदेह शोधले, परंतु त्याचवेळी आणखीन एक दुर्दैवी बातमी समोर आली. ती म्हणजे नगर जिल्ह्यातील प्रवरा नदीच्या पात्रात बुडालेल्यांचा शोधासाठी गेलेली SDRFच्या पथकातील एक बोट बुडाली. हे सगळं दृश्य बघता असं वाटतंय की जणू पाण्यात बुडून मृत्यू होण्याची मालिकाच राज्यात घडत आहे की काय. आता नगरमध्ये प्रवरा नदीच्या पात्रात बुडालेल्या शोधासाठी गेलेली SDRFच्या पथकातील बोट कशी बुडाली असेल, नेमकं काय घडलं असेल त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी अदिती. तर झालं असं की अकोला तालुक्यातील मनोहरपूर फाटा परिसरात प्रवरा नदीवरील केटीवेर बंधाऱ्यात पोहण्यासाठी गेलेले 2 तरुण पाण्यात बुडाले होते. ही घटना बुधवारी म्हणजेच 20 मेला दुपारी घडली. सागर पोपट जेडगुले आणि अर्जुन बबन जेडगुले यांच्यासह 10 ते 11 जण बुधवारी मनोहरपूर फाटा परिसरात मुरघास काढण्यासाठी गेले. दुपारी 1:30 ते 2 दरम्यान मुरघास काढून झाल्यावर उन्हाच्या तीव्रतेने दिलासा घेण्यासाठी हे सर्वजण पोहण्यासाठी प्रवरा नदीपात्रातील मनोहरपूर फाटा येथील केटीवेर बंधाऱ्याजवळ गेले. यावेळी पोहताना अर्जुन जेडगुले याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला. तो पाण्यात बुडू लागल्याने त्याला वाचवण्यासाठी सागर जेडगुले पुढे गेला. वाचवण्याच्या प्रयत्नात सागरही पाण्यात बुडाला आणि या दोघांचेही प्राण गेले. ही घटना घडल्यानंतर SDRFच्या टीमने आपल्या जवानांसह शोधकार्य सुरू केलं होतं. यात सागर जेडगुले यांचा मृतदेह सापडण्यात SDRFच्या टीमला यश मिळाले, पण अर्जुन जेडगुले याचा मृतदेह काही सापडलाच नाही. याच दरम्यान शोधकार्य सुरूच होतं. मात्र नदीपात्रात मोठा भोवरा व खड्डा असल्याने यात SDRFची एक बोट पलटी होऊन शोध पथकातील 5 आणि एक स्थानिक असे 6 जण बुडाले. यातील 5 जणांना बाहेर काढण्यात आले असून त्यातील एक पंकज पवार सुखरूप असल्याचे समजते. दुसरा अशोक पवार अत्यवस्थ असून भांडकोळी रुग्णालयात उपचार घेत आहे. तर प्रकाश नामा शिंदे, वैभव सुनील वाघ, राहुल गोपीचंद पावरा या SDRFच्या 3 जवानांचे मृतदेह मिळाले आहेत. पाण्यात बुडालेला स्थानिक गणेश मधुकर देशमुख वाघचौरे याचा व काल बुडालेला अर्जुन रामनाथ जेडगुले याचा देखील प्रशासनाकडून शोध सुरू आहे. या दुर्घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.